नमस्कार मंडळी, एका दिवसात जवळजवळ अठ्ठावन्न वेळा मोबाईल चेक केला जातो. या अठ्ठावन्न वेळांपैकी तीस वेळा ऑफिस आवर्समध्ये चेक केला जातो आणि यामुळे काय होतं, बऱ्याचशा Working professionalsचा वेळ वाया जातो. तर असे तीन प्रकारचे डिस्ट्रॅक्शन असतात. पहिलं जे म्हणजे फिजिकल डिस्ट्रॅक्शन, आवाजामुळे, लोकांमुळे जे डिस्ट्रॅक्शन होतं त्या प्रकारचं. दुसरं जे आहे ते म्हणजे डिजिटल डिस्ट्रॅक्शन. सतत ईमेल चेक केले जातात, नोटिफिकेशन चेक केले जातात, सतत सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहिलं जातं. तिसरं जे डिस्ट्रॅक्शन आहे ते म्हणजे मेंटल डिस्ट्रॅक्शन. यामध्ये काय होतं, विचारांची बरीच कालवाकालव होते, ओव्हर थिंकिंग होतं, स्ट्रेसफुल फील व्हायला होतं, अँक्शियस फील व्हायला होतं. तर हे जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत यांना कसं handle करायचं आहे यावर मी तुम्हाला टॉप फाय टिप्स शेअर करणार आहे. कारण की हे डिस्ट्रॅक्शन जर handle केले गेले नाहीत तर काय होतं, कामाची प्रोडक्टिव्हिटी कमी होते, डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी कमी होते आणि हेल्थ रिलेटेड पण इश्यूज संभवतात. माझं नाव दीपाली होनाळकर, मी एक माइंडफुलनेस आणि माइंडसेट कोच आहे. स्ट्रेस आणि अँझायटीला कसं इफेक्टिव्हली handle करायचं याबाबत मी Working professionalsना गाईड करते. पहिली टिप जी आहे ती म्हणजे तुमचा डेस्क. तुम्ही तुमच्या डेस्कवर वेगवेगळे प्लांट्स पण लावू शकता. हे जे प्लांट्स आहेत हे व्हिज्युअल बॅरियर्सचं काम करतील. बरेचसे प्लांट्स प्लांट्स जे आहेत ते नॉईज देखील शोषून घेतात. दुसरी जी टिप आहे तो, तो म्हणजे तुमचा डेस्क. तुम्ही तुमचा डेस्क किती क्लीन ठेवता, किती ऑर्गनाइज ठेवता ते खूप खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा फाईल कुठेतरी पडलेले असतात, वॉटर बॉटल कुठेतरी पडलेली असते. जर तुम्ही तुमच्या फाईल्स जागेवर ठेवल्या, वॉटर बॉटलची एक फिक्स जागा ठेवली, तुमच्या टिफिनची एक फिक्स जागा, कॅल्क्युलेटरची एक फिक्स जागा, स्टेशनरीची एक फिक्स जागा, तर त्याने काय होणार आहे, तुम्हाला क्लीन डेस्क मिळणार आहे आणि तुमचा कामावरचा फोकस देखील वाढणार आहे. तिसरी टीप जी आहे ती म्हणजे टाइम झोन. अशी कोणती वेळ आहे ज्यामध्ये तुमच्या कामाचा फोकस जास्त असतो, तर त्यावेळी तुम्ही काय करू शकता, अशा वेळेमध्ये तुम्ही क्रिटिकल कामांना जास्त handle करू शकता. त्यानंतर दुपारी कोणती कामं करायची, संध्याकाळी कोण-, संध्याकाळी कोणती कामं करायची, अशी तुम्ही कामांची व्यवस्थित सांगड घालू शकता. चौथी टीप जी आहे ती म्हणजे ईमेल ब्लॅकआउट पिरियड. यामध्ये तुम्ही काय करू शकता, ईमेल स्पेसिफिक वेळी चेक करू शकता. से फॉर एक्झाम्पल सकाळी दहा वाजता, मग बारा वाजता, मग दोन वाजता, मग चार वाजता. याने काय होणार आहे, सतत ईमेल चेक केल्यामुळे तुमचं जे डिस्ट्रॅक्शन होतं ते हळूहळू कमी होणार आहे आणि हातातलं काम तुम्ही योग्यरित्या कंप्लीट करू शकाल. पाचवी टीप जी आहे ती म्हणजे माइंडफुल वॉकिंग. तर तुम्ही घरात किंवा बाहेर देखील वॉकिंग करू शकता. I suggest तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये वॉकिंग करा. आणि मग हे वॉक करताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तुमच्या वॉकिंगकडे. कोणतं पाऊल पहिलं उचललं जातं, चालण्याचा स्पीड कसा आहे, फास्ट आहे की स्लो आहे, ब्रिदिंग पॅटर्न कसं आहे, श्वास मंदरित्या घेतला जातो आहे की फास्टरित्या घेतला जातो जात आहे. जेव्हा तुमचं पहिलं पाऊल पहिलं किंवा जेव्हा तुमचं पाऊल जमिनीवर पडतं तेव्हा स्पर्श जाणवतो का, जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष द्याल तेव्हा काय होणार आहे, तुमचं जे मेंटल डिस्ट्रॅक्शन आहे ते हळूहळू कमी होणार आहे आणि मग तुमची डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी वाढणार आहे, प्रोडक्टिव्हिटी वाढणार आहे आणि तुम्हाला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळणार आहे काम करताना.
तर अशाच जर तुम्हाला टिप्स हव्या असतील तर तुम्ही माझा फेसबुकचा प्रायव्हेट ग्रुप देखील जॉईन करू शकता, अवेकन you म्हणून. त्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये शेअर करीन. अजून एक गोष्ट मित्रांनो, आज संध्याकाळी माझा वेबिनार देखील आहे, कसं सोशल अँझायटीला handle करायचं आहे यावर. तर तुम्ही तो वेबिनार देखील जॉईन करू शकता. हा वेबिनार कम्प्लिटली फ्री आहे. भेटूया तर या वेबिनारमध्ये आणि माझ्या फेसबुक ग्रुपमध्ये देखील. धन्यवाद. आपलीच दीपाली.